ठाणे जिल्हा तुम्ही बोलताय? बोला ना. आज ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. सन 2023-24 मधल्या खर्चाचा आढावा आणि सन 24-25 मधल्या जो उपलब्ध नियतव्यय आहे त्या उपलब्ध नियतव्ययाच्या खर्चाचं नियोजन या बाबतीतली प्रामुख्यानं चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब या बैठकीला होते, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, सर्व खासदार मस्के साहेब आणि इतर सर्व माननीय आमदार महोदय या बैठकीमध्ये उपस्थित होते. आपण या वर्षीचं नियोजन जे 24-25चा जो नियतव्यय आहे तो राज्यातल्या दुसऱ्या क्रमांकाचा मोठा नियतव्यय आहे. गतवर्षीपेक्षा जवळपास 200-225 कोटी रुपये वाढीव निधी या जिल्हा नियोजन समितीला शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. त्याच्याबद्दल पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि माननीय अजितदादांचे मी पालकमंत्री म्हणून आभार मानतो. अत्यंत काटेकोर नियोजन या वर्षीच्या खर्चाचा आपण केलेला आहे. 8 ते 10 दिवसामध्ये सर्व लोकप्रतिनिधींच्या प्राधान्यक्रमाच्या आराखड्यामधील जी कामं आहेत त्याच्या बाबतीतल्या याद्या प्राप्त करण्याच्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. माननीय लोकप्रतिनिधींनाही तशी विनंती केलेली आहे. यावर्षी सरकारनं सगळ्यांच्याचसाठी, <clears throat> कारण पुढे आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळं टेंडर मर्यादा ही शिथिल केलेली आहे. त्यामुळे जी काही शिथिल केलेली टेंडर मर्यादा आहे त्याच्या अधीन राहून याद्या कामांच्या आल्या की त्याच्या प्रमा लगेच देणं, प्रमा दिल्या की ते टेंडर स्टेजला आणणं आणि टेंडर पूर्ण करून वर्क ऑर्डर ही सगळी प्रक्रिया एक महिन्याचे 1.5 महिन्याच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना मी आज प्रशासनाला दिल्या. तसा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काही नाविन्यपूर्ण उपक्रम जी गेल्या वेळी मी सांगितलं होतं तसं पूर्ण आरोग्य विभागाचा निधी जिल्ह्यामध्ये जेवढा उपलब्ध आहे तेवढा आणि शिक्षण विभागाचा निधी हा आपण स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा या दोन योजनांवरती शिक्षण विभागाचा आणि आरोग्य विभागाचा निधी खर्च करण्याचा सर्वानुमते आज निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एक अत्यंत चांगलं मॉडेल हे आमच्या सातारा जिल्ह्यासाठी स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचं आणि मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलचे अप्रूव्ह केलेलं आहे. मी जिल्हाधिकारी ठाण्याला सांगितलेलं आहे की जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अप्रूव्ह केलेलं आहे ते तुम्ही बघा आणि या वर्षी आपण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ते मॉडेल राबवून प्राथमिक आरोग्य केंद्र, महापालिकांचे दवाखाने, आपला दवाखाना आणि महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या मराठी शाळा या अत्याधुनिक करण्याचं एक चांगला कार्यक्रम हातात घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय संजय केळकर साहेबांनी काही अनधिकृत शाळांचा विषय आजच्या बैठकीमध्ये मांडला. तर मी आज सगळ्या महापालिका आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, जिथे शाळा अनधिकृत असतील, ज्यांना मान्यता शासनाची नसेल अशा ठिकाणचा तातडीनं ड्राईव्ह घ्या आणि जी काही आपल्याला प्रचलित नियम आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई करा, ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. सर्वच आमदार महोदयांनी जिल्ह्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित केले, खेळीमेळीमध्ये चर्चा झाली आणि निधी मुदतीमध्ये खर्च करण्याचा एखादा दुसरा अपवाद आजच्या बैठकीमध्ये झाला की प्रशासकीय मान्यता देऊन सुद्धा टेंडर लवकर होत नाहीत, तर त्या बाबतीत सक्त आदेश सगळ्या कार्यान्वित यंत्रणांना आपण दिलेला आहे की प्रमा झाल्या झाल्या मुदतीपूर्वी सगळी कामं या ठिकाणी आपण मंजुरीच्या टेंडर स्टेजला आणावीत आणि कुठल्याही पद्धतीनं अखर्चित निधी राहणार नाही, स्पिल ओव्हर जास्त राहणार नाही. या सगळ्या बाबतीतली दक्षता आजच्या दक्षता घेण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याप्रमाणे चर्चा बैठकीमध्ये झाली. बैठक खेळीमेळीमध्ये सगळ्यांची विचारविनिमय करून पार पडलेली आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेब आपल्याशी बोलतील.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या महायुतीमधून नेहमी जिल्हा नियोजनचा निधी जो आहे तो वाढीव निधी जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये ठाणे जिल्ह्याला मिळाल्यामुळे ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या अनेक प्रश्नांना खऱ्या अर्थाने मार्गस्थ करता येऊ शकतं आणि त्यामुळे त्या पद्धतीचं असणारं नियोजन ते सर्व लोकप्रतिनिधींनी आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे. आदरणीय पालकमंत्र्यांनी सुद्धा या सर्व योजना आणि योजना कार्यान्वित होण्यासाठी त्या प्रक्रियेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी सुद्धा गतिमान पद्धतीने काम करावं अशा सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधीत्व 7 दिवसामध्ये सर्व त्यांना आवश्यक असणारा निधी, त्याची पत्र आणि या सगळ्या गोष्टी, प्रशासकीय मान्यता या सगळ्या प्रक्रियेला प्राधान्य देतील यात काही शंका नाही. परंतु आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी सुद्धा जनसामान्यांचं सरकार आहे, सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारं सरकार आहे. या बजेटमध्ये अनेक कल्याणकारी योजना या सरकारच्या माध्यमातून करण्यात आल्या. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल किंवा युवकांसाठी असणारी स्कॉलरशिपची योजना असेल, 10 लाख युवकांना स्कॉलरशिप देण्याच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा त्या सर्व योजनांच्या माध्यमातून अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 मोफत सिलेंडर देण्याची योजना असेल, या सर्व योजना त्या सरकारच्या माध्यमातून देण्याचे जरी ठरवलं असेल तरी प्रशासनाने सुद्धा त्यामध्ये विशेष लक्ष घालणं हे अत्यंत गरजेचं आहे. 15 ऑगस्टच्या अगोदर या सर्व योजना या प्रत्यक्षपणे कार्यान्वित होऊन लाभार्थ्यांपर्यंत लाभ जाणं हे मुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहे. त्यामुळे आज या बैठकीच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील त्या त्या डिपार्टमेंटमधील सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा त्याही सूचना पालकमंत्र्यांनी आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी दिलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व योजनांच्या माध्यमातून, या कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेने जनसामान्यांचं सरकार म्हणून एक वेगळी अशी छाप पाडण्याचा एक वेगळा प्रयत्न करताय. आणि आपण सर्वजणांनी सुद्धा एवढीच विनंती करणार आहे की या सर्व योजना ज्या आहेत त्या आपल्या
Thank you.